नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 18 नोव्हेंबर 2024 आजचा कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण आपण असेच रोजच्या रोज कापूस बाजारभाव या व्हिडिओतून बघत असतो. चला मग उशीर न लावता सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आहे आपण नंदुरबार. तर मित्रांनो, आवक झालेली आहे 175ची आणि कमीत कमी बाजारभाव मिळाला आहे मित्रांनो 6650 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 7050 रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो सावनेर. तर मित्रांनो, 2000ची आवक आहे, कमीत कमी दर मिळालेला आहे मित्रांनो 6900 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 6950 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 6925 रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो किनवट. किनवटमध्ये आवक झालेली आहे मित्रांनो 64ची, 6700 कमीत कमी दर मिळालेला आहे मित्रांनो. जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो 6900चा आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 6825चा. मित्रांनो, त्यानंतर आहे भद्रावती. तर मित्रांनो, 166ची आवक झालेली आहे, 6750ची कमीत कमी दर मिळालेला आहे मित्रांनो आणि जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो 6981 आणि त्यानंतर सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 6866 रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो उमराखेड, येथे आहे 884ची आवक आहे मित्रांनो. त्यानंतर कमीत कमी दर मिळाला आहे मित्रांनो 6900 आणि जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 7100चा आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 7000 रुपये इथे. त्यानंतर आहे मित्रांनो पारशिवनी, येथे 3000ची आवक झालेली आहे, कमीत कमी दर मिळाला आहे मित्रांनो 7000 रुपये आणि जास्तीत जास्त 7200 रुपये दर मिळालेला आहे मित्रांनो. त्यानंतर सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये येथे. त्यानंतर आहे मित्रांनो उमरेड. उमरेडला 351ची आवक आहे. त्यानंतर कमीत कमी दर 7000 रुपये मिळालेला आहे आणि जास्तीत जास्त दर आहे 7050 रुपये आणि त्यानंतर सर्वसाधारण दर मिळाले 7030 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू येथे मित्रांनो 1945ची आवक आहे, 7200 येथे कमीत कमी दर मिळालेला आहे मित्रांनो. त्यानंतर जास्तीत जास्त दर आहे 7295. त्यानंतर आहे सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 7250 रुपये सेलू येथे.
त्यानंतर बारामती, बारामतीची 33 रुपयाची आवक आहे मित्रांनो. 6901ची कमीत कमी दर मिळालेला आहे कापसाला. जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो 7001 रुपया आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 6901 रुपया बारामती येथे मिळालेला आहे मित्रांनो. त्यानंतर आहे मित्रांनो हिंगणघाट. मित्रांनो, आवक झालेली आहे 3700ची, कमीत कमी दर मिळालेला आहे मित्रांनो 6800, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे मित्रांनो 7210 रुपये, 7210 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला मित्रांनो 7000 रुपये. त्यानंतर आहे यावला. मित्रांनो, येथे 111ची आवक झालेली आहे. कमीत कमी दर मिळाला आहे 6310 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे मित्रांनो 6530 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 6420चा. त्यानंतर शेवटचा आहे मित्रांनो पुलगाव. मित्रांनो, येथे 805ची आवक झालेली आहे. 6800 कमीत कमी दर मिळालेला आहे मित्रांनो आणि जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो 7241 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला मित्रांनो इथं 7150चा. मित्रांनो, अशाच प्रकारे रोजच्या रोज कापूस बाजारभाव आपण या चॅनलवर घेऊन येत आहोत. तर तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. राम राम मित्रांनो.